लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरात आरोग्य सेवेचा विश्वासार्ह आधार, आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटल, विटा. महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत. हाडांवरील सर्व प्रकारचे ऑपरेशन्स, वेदना निवारणासाठी ब्लॉक इंजेक्शन, डायलिसिस, मूतखड्यावरील सर्व प्रकारचे ऑपरेशन व उपचार, जनरल सर्जरी, अपेंडिक्स, हर्निया, मूळव्याधवरील ऑपरेशन व उपचार पूर्णपणे मोफत. सावरकर नगर, खानापूर रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आणि अनिल भाऊचा विजय असो.
तुम्ही या तालुक्याचे भाग्य विधाते स्वर्गीय अनिल भाऊ यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. त्याचबरोबर शिवसेनेचे वरिष्ठ नेते भाई एकनाथरावजी शिंदेसाहेब, या तालुक्याचे विद्यमान कर्तबगार आमदार आदरणीय सुहास भैया, त्याचबरोबर अमोलदादा, या सर्व नेते मंडळींनी माझ्यावर जो विश्वास ठेवला त्या विश्वास मी सार्थकी लावेन आणि सर्वसामान्य माणसांचा विश्वास मी संपादन करेन अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जे निवडत असेल की सामान्य माणसाला आरोग्य, शैक्षणिक, जिल्हा परिषदेच्या जेवढ्या जेवढ्या सुविधा असतील त्याच्या सुविधा आम्ही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न निश्चितपणे करेन. आणि सामान्य माणसासाठी पिण्याचं पाणी असेल, आरोग्याचा विषय असेल, प्राथमिक शाळा असेल, ह्या प्राथमिक गरजेच्या ज्या सुविधा आहेत त्या निश्चितपणे मी यशस्वीपणे आणि त्याची कुठलीही उणीव आम्ही त्या ठिकाणी बसून देणार नाही.
भाळवणी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी अर्ज दाखल करताना श्री हिम्मतराव जाधव यांनी आळसंद गावातून हलगीच्या गजरात आणि जोरदार घोषणाबाजी करत भव्य शक्ती प्रदर्शन केले. मोठ्या संख्येने कार्यकर्ते, समर्थक आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत काढण्यात आलेल्या या मिरवणुकीमुळे संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. पारंपरिक हलगी, ढोलताशांच्या गजरात आणि हिम्मतराव जाधव पुढे चला अशा घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. यावेळी वरद विनायक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष माननीय अमोल शिंदे, वाजरगावचे सरपंच माननीय विनायक जाधव, आळसंदगावचे सरपंच माननीय अजित जाधव तसेच कार्वे ग्रामपंचायतीचे सदस्य माननीय रोशन जाधव यांच्यासह अनेक मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. माध्यमांशी बोलताना माननीय श्री हिम्मतराव जाधव म्हणाले, भाळवणी जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य जनतेच्या विश्वासावर आणि प्रेमावर मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शेतकरी, युवक, महिला आणि सर्व घटकांच्या विकासासाठी मी प्रामाणिकपणे काम करणार असून जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देणे हेच माझे ध्येय राहील. या शक्ती प्रदर्शनातून श्री हिम्मतराव जाधव यांच्या उमेदवारीमुळे भाळवणी जिल्हा परिषद गटातील राजकीय वातावरण तापले असून आगामी निवडणुकीत ही लढत चुरशीची होणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.
या जिल्हा परिषद गटात म्हणाल तर आमच्या सरपंच अजित जाधव यांच्या माध्यमातून आणि सुहासभाई यांच्या शुभाशीर्वादानं अनिल भाऊंच्या काळापासून इतकी प्रचंड कामं झालीत की इतकी कामं माझ्या माहितीप्रमाणे आपल्या जिल्ह्यात कुठे ग्रामीण भागात झाली नसतील, इतकी कामं झालीत. आम्ही गावाला सर्वात मिळून एक वेगळी दिशा द्यायचं काम केलं, गावातल्या प्रत्येक गोष्टीला न्याय द्यायचं काम केलं, प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम केलं. ते अभिनंदन हिम्मतराव जाधव उर्फ अजितभाई आणि हिम्मत भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, हिम्मत भाऊंच्या अनुभवाच्या शिदोरीनं ही कामाची वाटचाल केली. आता हिम्मत भाऊंना पार्टीनं जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली. जसं आमचं एक गाव आम्ही आमच्या माध्यमातून सुजलम सुफलम केलं आहे, असं भाऊ भविष्यात त्यांच्या जिल्हा परिषदेच्या सदस्यपदाच्या माध्यमातून किंवा ते जिल्हा परिषदेच्या ज्या योजना विविध असतील त्यांच्या माध्यमातून या 15 गावांचा नक्की विकास केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि या ठिकाणी मी तुम्हाला विजयाची त्रिवार खात्री देतो.
तो बघितलं नव्हतं की मी पहिल्यापासून लहान असल्यापासून बघतो हिम्मत भाऊंना की जनावराचं छावणी असू दे किंवा लोकांना एखाद्या शेतकऱ्याला मदत करायची असू दे, त्यापर्यंत हिम्मत भाऊंनी कार्य केलेलं आहे. आज हिम्मत भाऊंचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की गावांना पहिल्यापासून आज ग्रामपंचायत लढवल्या त्यांनी, सोसायटीला सगळं त्यांचा अजेंडा आहे. आजपर्यंत लोकांच्या सगळ्या सर्वसाधारण जनतेतून त्यांनी कार्य चालू केलेलं आहे.
आज एक लोकांच्यातून एक उठाव झाला की हिम्मत भाऊंना उमेदवारी मिळावी आणि जवळपास स्थानिक स्वराज्य संस्थेची निर्मिती झाल्यापासून जवळपास 70 वर्षातून आळसंद गावाला या ठिकाणी जिल्हा परिषदची तिकीट हिम्मत भाऊंच्या रूपाने मिळत आहे. आणि या ठिकाणी विश्वास आहे की या 15 गावातून नक्की जनतेतून उठाव होऊन हिम्मत भाऊ यांचा प्रचंड अशा मतानं विजय होईल, अशी सर्व जनतेला आणि सर्व मतदारांना खात्री आहे.